आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारक राया ठाकर, आद्य क्रांतिकारक हुतात्मा नागोजी कातकरी अशा तमाम सर्व आदिवासी महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या कोल्हेवाडी गावात आद्य क्रांतिकारक सत्तूजी मराडे यांचा जो काही जयंती उत्सव होत आहे, त्या जयंती उत्सव निमित्ताने जमलेल्या सर्व बांधवांच्या वतीने क्रांतीवीर सत्तूजी मराडेंच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. कार्यक्रम निमित्ताने दरवर्षी आपण पाहत असाल की आदिवासी समाजामध्ये आपण जर पाहिलं असेल तर प्रामुख्याने जे काही नेते मंडळी असतात ते पुरुष आहेत, परंतु यावर्षी सुदैवाने आपल्या संपूर्ण आदिवासी पट्ट्यामध्ये जिल्हा परिषदला असेल आणि पंचायत समितीला देखील असेल, त्या तिन्ही पाचही ठिकाणी जे काही आरक्षण आले ते महिलेला आरक्षण आले. आणि आपण पाहताय की समोर फक्त आमच्या आदर्श मॅडम डॉक्टर आंबेरे मॅडम एकटेच बसल्यात. आणि मला वाटतं की आपल्या समोर बऱ्याचशा महिला आहेत की त्यांना संधी आहे की येणाऱ्या काळामध्ये जे काही पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्यात तुम्ही निवडून आल्यावरती समोर बसताल. आता येतानाच मी एक जो काही फळा आहे त्या फळ्यावरती एक म्हण वाचली, सुविचार वाचला, शिक्षणाने माणसातील अज्ञान संपते. अध्यक्ष साहेब बरोबर आहे, शिक्षणाने माणसातील अज्ञान संपते, परंतु आता जे काही तालुक्यामध्ये चालू राजकीय घडामोडी आहेत त्यात जर आपण पाहिलं असेल तर आपल्या आदिवासी समाजाच्या मुली इतर समाजाने काहीतरी आमिष दाखवून, फसवून, फूस लावून करून नेल्या. त्यांनी त्या ठिकाणी आपल्या मुली तर नेल्याच, पण त्याबरोबर आता जे काही राजकीय आरक्षण आपल्या आदिवासी समाजात आले ते देखील पळवायचे ते पाहत आहेत. तर सर्व तरुण वर्गाला मी हात जोडून विनंती करतोय की येणाऱ्या काळामध्ये ही जी काही राजकीय घटना घडत आहे ही आपल्या आदिवासी, खऱ्या आदिवासी समाजासाठी खूप घातक आहे. या चुकीच्या गोष्टीच्या विरोधी आपण ज्यावेळेस आंदोलन उभं राहणार आहोत, सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की ज्यावेळेस आपल्याला आदिवासी समाजाच्या वतीने आवाज दिला जाईल त्यावेळेस कृपया आपण सर्वांनी सर्व ताकदीने या. पाहिलं असेल की जुन्नर तालुक्यामध्ये ज्या काही दोन ग्रामपंचायत आहे त्यातलं तुमच्या लागून तुमच्या शेजारी आहे मड असेल, एक तिकडे आपले खानगाव आहे. या दोन्ही ठिकाणी जे काही खऱ्या आदिवासींसाठी आरक्षण आलं होतं त्या ठिकाणी आपल्याच आदिवासी समाजातील मुली करून नेल्या आणि त्यांच्या नावावरती आपलं आरक्षण त्यांनी बळकावलेलं आहे. या जर घटना घडत असतील तर ही आपल्या भविष्यासाठी खूप धोकादायक घटना आहे.
मी सर्वांना परत एकदा विनंती करतोय की कृपया या गोष्टीच्या विरोधी आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांच्या शरीरामध्ये क्रांतीवीर राघोजी भांगरेंचं, क्रांतीवीर बिरसा मुंडांचं, क्रांतीवीर नागोजी कातकऱ्यांचं, सत्तू मराठ्यांचं रक्त सळसळत आहे. ते रक्त जर अशा चुकीच्या घटनांच्या विरोधी आवाज उठवत नसेल तर अशा जयंत्या करून काय उपयोग नाही. थांबतो. जय आदिवासी, जय राघोजी, जय राय ठाकरे.